क्रेडीट कार्ड ॲक्टिवेट करण्याच्या बहाण्याने फोन करून कस्टमर सपोर्ट ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावून फसवणूक केलेली 1,94,546 रुपयांची रक्कम नगरच्या सायबर पोलिसांमुळे फिर्यादीला पुन्हा मिळाली. नगर शहरातील सागर संभार, राहणार दिल्ली गेट, सातभाई गल्ली यांनी यासंदर्भात सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादी संभार यांना 11 एप्रिल रोजी एका अनोळखी इसमाने फोन करून इंडसइंड बँकेचे क्रेडिट कार्ड डिपार्टमेंटमधून बोलत असल्याचे सांगितले. तुमचे क्रेडिट कार्ड ॲक्टिवेट करण्यासाठी तुमच्या क्रेडिट कार्डची माहिती द्या आणि तुम्ही कस्टमर सपोर्ट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा असे सांगितले. त्यानुसार फिर्यादी संभार यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर ॲप्लिकेशनचे कोड फोनधारकास सांगितले. त्यामुळे संभार यांच्या मोबाईलचा ॲक्सेस फोनधारकाकडे गेला. त्यावरून संभार यांच्या क्रेडिट कार्डवरून एकूण 1,94,546 रुपयांची रक्कम काढून घेण्यात आली. आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तात्काळ सायबर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. येथील ठाणे अंमलदार पोलीस नाईक अभिजित अर्कल यांनी तात्काळ अर्जदार सागर संभार यांच्याकडून सर्व माहिती घेतली आणि त्यांचे झालेले व्यवहार हे कोठे झाले याबाबत माहिती घेऊन तात्काळ संबंधित वॉलेट नोडल ऑफिसर यांना ईमेलद्वारे पत्रव्यवहार करून अर्जदार यांचे गेलेले पैसे हे तात्काळ रिफंड करण्यात यावे याबाबत कळवले. यावरून संबंधित वॉलेट कंपनी यांनी अर्जदार यांचे गेलेले एकूण 1,94,546 रुपये हे पुन्हा त्यांच्या क्रेडिट कार्डमध्ये वर्ग केले. सदरची कामगिरी सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक राहुल सानप, प्रतीक कोळी, पोलीस नाईक अभिजित अर्कल यांनी केली. दरम्यान अनोळखी व्यक्तींच्या आमिषाला बळी पडू नये. क्रेडिट कार्ड ॲक्टिव्हेशन करून देतो, ऑनलाईन KYC update करून देतो, पेट्रोल पंप एजन्सी देतो अशा आमिषाला बळी पडू नये. प्रत्येक अनोळखी व्यक्तीशी आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्यावी. तसेच कोणत्याही प्रकारे आर्थिक फसवणूक झाल्यास तात्काळ cyber crime portal helpline number 1930 यावर तक्रार करावी असे आवाहन सायबर पोलिसांकडून करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.